नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा लोकल आवक पाचशे पन्नास क्विंटलची पुणे मोशीत. तर कमीत कमी दर इथे चारशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती पुणे मांजरी कांदा लोकल आवक शहाण्णव क्विंटलची, तर कांदा आहे लाल, कमीत कमी दर सतराशे, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला दोन, सर्वसाधारण दर आहे मित्रांनो सतराशे, तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल पुणे मांजरीत कांदा विकलाय. तर पुणे पिंपरी कांदा लोकल आवक आहे तीन क्विंटलची, कमीत कमी दर आहे चौदाशे, सर्वसाधारण पंधराशे, तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक तीन क्विंटलची, कांदा लोकल कमीत कमी दर सोळाशे, सर्वसाधारण एकोणावीसशे, तर जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा आहे लोकल म्हणजेच लाल कांदा आहे, आवक आहे तेरा हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटलची, आवकही चांगल्या प्रमाणात, कमीत कमी दर आहे सहा सहाशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणेमध्ये दोन हजार रुपये क्विंटल गुलटेकडीमध्ये कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.